परीक्षकांची भूमिका मांडावी. आली ना मजा सगळ्यांना? हा, पण जे जे कवितेत नव्हते त्यांनी टाळ्या पण खूप कंजूस माणसासारख्या वाजल्यात, असं नाही का हळूहळू, नाही का असं वेगवेगळं टाळ्या पण खूप वाजवल्या नाहीत. आणि त्यांनी ऍक्शन छान केली तुमच्या सगळ्यांपेक्षा पहिलीच्या. काय हा या बोलून कसं नाही. सर आपल्या समोर येतात, टाळ्या वाजवा.
हॅलो हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
सगळे नाही म्हटले, अजून एकदा नमस्कार. वा वा, काय हुशार मुलं आहेत. आणि खरंच मला इथे येऊन खूप भारी वाटलंय. इतके भारी भारी मुलं आणि मुली, खरंच अभिनवचे मुलं तुम्ही शोभताय. तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. तुमच्यासाठी टाळ्या, हा, अगोदर तुमच्यासाठी. आजच्या या सुंदर अशा काव्यवाचन स्पर्धेसाठी ज्यांनी मला इथे निमंत्रित केलं त्या सगळ्या अभिनव परिवाराचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आजच्या या छान मला खूप आवडलं आणि मला याच्यासाठी आवडलं की जसं सरांनी आता सांगितलं की माझा शिकवण्याचा वर्ग हा मोठा आहे. मोठा म्हणजे कोणता, जे मुलं 12वी पास झाल्याच्या नंतर येतात त्यांना मला शिकवण्याचा अनुभव आहे. पण तुमच्यामध्ये आल्याच्या नंतर मला इतकं भारी वाटलंय की तुम्ही आमच्या 12वीच्या पेक्षा मुलांपेक्षाही भारी आहात, ग्रेट आहात, छान आहात. आजच्या या सगळ्या कार्यक्रमासाठी मला बोलवलं त्याबद्दल पुन्हा एकदा अभिनव परिवाराचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो, धन्यवाद देतो. खूप छान वाटलं. त्यातल्या त्यात ह्या मुलीची कविता मला खूप आवडली, इतकी आवडली, इतकी आवडली की खूपच आवडली. आता तिचा नंबर किती आहे काय ते जे काही नंबर जाहीर करतील ते तुम्हाला सांगतीलच. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, मी एका शाळेत असाच गेलो होतो आणि तुमच्यासारखीच ती हुशार शाळा होती. इतकी हुशार शाळा होती, इतकी हुशार शाळा होती. तिथे गेल्याच्या नंतर मी तिथल्या शिक्षकांना, जसे हे आपले सर आहेत, हे सगळेच आमचे परिचित आहेत, ठीक आहे नाही? यांच्यासारखा तर वक्ता नाही, इतकं भारी बोलतात, इतकं भारी बोलतात की तोड नाही, इतकं भारी बोलणारे. पण सगळेच, आता सगळ्यांचे नाव मी काही घेत नाहीत. आमचे शीतल मॅडम असतील, काळे मॅडम असतील, कृष्णा सर असतील, सगळेच. आता सगळ्यांचं थोडं थोडं नाव घेतले, थोडं थोडं ठेवले बाजूला. त्या शाळेत गेल्याच्या नंतर तिथल्या शिक्षकांना मी विचारलं, सर की तुमचा सगळ्यात हुशार विद्यार्थी कोणता आहे? आणि तो हुशार हुशार विद्यार्थी त्यांनी उभा केला. आणि मग मी त्याला विचारलं की 7 9 किती? तुम्हाला पाडे येतात का? पाडे माहिती आहेत? पाडे?
7 9.
हां, 7, हां
7 9. आम्हाला ते तिकडे 7 9 झाला.
हां, आता तुम्हाला 7 9 आहे, ती मराठी शाळा होती, त्याच्यामुळे त्यांना विचारलं मी 7 9 किती, तर सगळ्या मुलांनी वर हात केले. मला वाटलं बाबा भारी शाळा आहे. सगळ्या मुलांनी वर हात केले. त्यातल्या एका मुलाला पुढं केलं आणि त्याला विचारलं, कारण त्या सरांनी सांगितलं होतं की हा आमचा सगळ्यातला टॉपचा विद्यार्थी, सगळ्यातला हुशार विद्यार्थी आहे. त्याला विचारलं 7 9 किती, तर त्यावेळेला त्यानं सांगितलं 80. किती सांगितलं? किती असायला पाहिजे? हा, 63 असायला पाहिजे. मी सरांना विचारलं, सर हा 80 म्हणतोय. ते म्हणले हो, तो तरी 80 म्हणतोय, बाकीचे तर 90-95च्या पुढे जातात, हा तरी किमान 80 वर आहे, म्हणजे हा जवळजवळ आलाय 63च्या. पुढच्या वेळी तो काय होईल, 63 म्हणेल. इतकी ती हुशार शाळा होती. मला असं वाटलं की तशी शाळा आहे का काय बाबा इथं आल्याच्या नंतर. पण इथं आल्यावर मला असं वाटलं, अरे येतानाच पाहिलं तुमच्याकडे तर अरे ही तर भारी शाळा आहे. अभिनवची शाळा म्हणजे खरंच भारी आहे. तुम्ही सगळे भारी आहात, सगळे अभिनव आहात. आणि त्यातली त्या तुम्ही जे काही ॲक्शन करून मला त्या मुलाची खूप आवडली, पैर फिसल के गिरे म्हटलेले आहे का नाही, छाता लेके आया था वो, है का नाही. आणि त्यानं जे काही केलेली ॲक्शन होती, मला तो खूप भारी कलाकार वाटला. म्हणजे तुमच्याकडे नुसते विद्यार्थीच नाही तर कलाकार सुद्धा खूप चांगले आहेत. त्याच्यासाठी तुमच्या सगळ्या शाळेचं मनपूर्वक अभिनंदन आहे आणि त्यांना सगळ्यांना thank you आहे. आता मी जास्त तुमच्याशी काही जास्त वेळ बोलणार नाही, गप्पा मारणार नाही. कशामुळं? कारण तुम्हाला सगळ्यांना काय करायचं आहे, निकाल ऐकायचा आहे. माझ्या मतानं सगळेच तुम्ही एक नंबर आहात, सगळे जेवढ्यांनी सहभाग घेतलाय तुम्ही सगळे काय आहात, एक नंबर आहात. तांत्रिकदृष्ट्या फक्त तिथं आपण नंबर काढलेले आहात, त्याच्यामुळं जे कोणी पहिला, दुसरा, तिसरा नंबर आलेला असेल त्याचं तर अभिनंदन आहेच, पण ज्यांचे नंबर आले नाहीत त्यांना पुढच्या स्पर्धेमध्ये एक नंबर येण्यासाठीची तयारी करायची, त्यासाठी तुम्हाला बेस्ट विशेष शुभेच्छा आहे. ओके, आता गंमत म्हणून सांगतो तुम्हाला, बस स्टँडवर एक अशी शीतल मॅडम सारखी एक बाई होती आणि तिनं एक सर्वे सुरू केला होता. सर्वे कळतो तुम्हाला? हा, असे प्रश्न विचारणं. आणि त्या बाईनं तो सर्वे सुरू केला. तो माणूस तिथं बसलेला होता आणि ती त्याच्याजवळ गेली आणि त्याला प्रश्न विचारू लागली की समजा बसमध्ये चढल्याच्या नंतर एखादी जर म्हातारी वृद्ध बाई जर आली समजा आपल्या काकूसारखी, तर तुम्ही तिला जागा द्याल का? तर तो माणूस म्हणाला नाही. मग तिनं पुन्हा दुसरा प्रश्न विचारला की समजा बसमध्ये एखादी प्रेग्नंट महिला चढली आहे, गरोदर महिला चढली आहे, तिला तुम्ही जागा द्याल का? तर तो म्हणला नाही. आता पुन्हा तिनं तिसरा प्रश्न विचारला की एखादी मुलगी आलेली आहे, ती अपंग आहे, तिला काठ्यावरती चालत आलेली आहे आणि तर ती जर बसमध्ये चढली तर तुम्ही तिला जागा द्याल का? काय वाटतं तुम्हाला, काय केलं पाहिजे त्यांना? द्यायला पाहिजे का नाही? तरी तो म्हणाला नाही, अजिबात नाही. मग त्या शीतल मॅडमला इतका राग आला त्या माणसाचा, म्हणे मूर्ख माणूस आहे, उर्मट माणूस आहे, जराय माणुसकी नसलेला माणूस आहे, जराय अक्कल नसलेला माणूस आहे, कोण आहेस तू नेमका? त्यावेळी तो शांतपणाने म्हणाला, मी बसचा ड्रायव्हर आहे. कळलं का तुम्हाला? बसचा ड्रायव्हर तिथं कोणाला बसू देईन का त्याच्या जागेवर? समजा तिथं जर म्हातारी आजी बसवली ही तुमच्या जवळची काकू, तर ती बस चालवेल का? नाही ना चालवू शकणार. म्हणून माणुसकी जरी त्याच्याकडे असली तरी त्याचा नाईलाज असल्यामुळे तो तिथं तिला बसवू देणार नाही. म्हणून आपण प्रश्न विचारले पाहिजे. मी कशासाठी सांगितलं हे उदाहरण? प्रश्न विचारले पाहिजे, पण योग्य त्या व्यक्तीला प्रश्न विचारले पाहिजे, ज्याच्याकडून उत्तराची अपेक्षा आहे तशा माणसांनाच प्रश्न विचारले पाहिजेत. आता तुम्ही मला इथं आणलंय, पण मी त्या बस ड्रायव्हर सारखा आहे. काय आहे? त्या बस ड्रायव्हर सारखा माणूस आहे मी. मी तुमच्या वर्गाचा नाही किंवा मी तुम्हाला इंग्लिशमधून बोलू शकत नाही, हिंदीतून सुद्धा नीटपणाने बोलू शकत नाही. मी बोलू शकतो तो फक्त मराठीतून बोलू शकतोय. तुम्ही घरी मराठी बोलत ना सगळे? बोलतायत ना? आणि मला एका जणाची कविता खूप आवडली. त्यांना जो काही टाइम टेबल सांगितलं ना की मी इथून शाळेतून घरी गेल्याच्या नंतर आई मला काय करते, किती वाजता झोपू घालते, किती वाजता काय करते, आणि त्यांना मला वाटते 4ला का 5ला खेळायला जातो म्हणून सांगितलंय. त्याच्यासाठी सगळ्यांनी आता टाळ्या वाजवा. तुम्हाला कळतंय का त्याच्यासाठी का टाळ्या वाजवायच्या? त्या टाइम टेबलसाठी का टाळ्या वाजवायच्या? कारण तुम्ही कुणीही ग्राउंडवर खेळायला जात नाही का जाताय?
नाही ना? जाता? बरं झालं, चांगले विद्यार्थी आहेत तुमच्याकडे सर. अहो, मी एका शाळेत गेलो होतो आणि तिथल्या मुलांना मी असाच प्रश्न विचारला की कुणा कुणाला खेळ आवडतो, सगळ्यांनी वर हात केला. मला असं वाटलं की अरे क्या बात आहे बाबा, सगळ्यांना स्पोर्ट आवडतोय, सगळ्यांनाच खेळ आवडतोय. मग पुन्हा मी प्रश्न विचारला की कोणता कोणता खेळ आवडतोय, क्रिकेट कोणाला आवडतोय, सगळ्यांनीच वर हात केले. त्याच्यानंतर मी पुन्हा प्रश्न विचारला, कबड्डी कुणाला आवडते, सगळ्यांनीच हात वर केले. पुन्हा मी प्रश्न विचारला, हॉकी कुणाला आवडते, सगळ्यांनीच वर हात केले. अरे बाप, मी म्हणलो काय शाळा भारी आहे, काय मुलं भारी आहेत, सगळ्यांना क्रिकेट आवडते, सगळ्यांना फुटबॉल आवडतोय, सगळ्यांना कबड्डी आवडते, सगळ्यांनाच हॉकी आवडते. मग मी पुन्हा त्यांना विचारलं की तुम्ही एवढे खेळ कधी खेळता? ते म्हणले काय नाही, घरी गेलं की दप्तर फेकलं, मोबाईल घेतला की सुरू. कशावर खेळ खेळतात ते? मोबाईलवर. त्याच्यामुळं मोबाईलवर खेळ जास्त खेळायचे नाही, ग्राउंडवर जाऊन खेळायचं, भरपूर खेळायचं, इतकं खेळायचं इतकं खेळायचं की गुडघे फुटले तरी चालतील, दात पडले तरी चालतील. मोबाईलमुळं डोळे जाता कामा. तो जो काय आमचा प्रतीक आहे ना, त्याचे मोबाईलला डोळे गेलेत बघा, त्याला जो काय चष्मा लागला ना, हा तुम्हाला कोणाला अजून चष्मा लागलाय का? नाही. माझ्यासारखं राहायचं. मला चष्मा लागलाय का? नाही. त्या आजींना चष्मा लागलाय का? त्या आजोबांना लागलाय का? नाही. कारण ते मोबाईल खेळत नाही. काय खेळत नाही? हा, म्हणून तुम्ही सगळ्यांनी आपापली काळजी घ्यायची. शाळेचा नियम तर फॉलो करायचाच करायचा, पण घरी गेल्याच्या नंतर जास्त मोबाईल घ्यायचा. मोबाईल घ्या, घेऊ नका असं मी म्हणणार नाही, पण जास्तीचा मोबाईल घ्यायचा नाही. आता पुढच्या स्पर्धेला मला बोलवाल किंवा नाही बोलवाल मला माहीत नाही. आज मी तुमच्यात आलो, तुमच्यापेक्षा लहान झालो. मला असं वाटायला लागलं की मी LKG UKGलाच आहे की काय, मला ती फिलिंग येऊ लागली. तुम्ही माझ्यापेक्षा सगळे सिनियर आहात, तुमच्या सगळ्या सिनियरमध्ये मी आलो, मला तुम्ही सगळ्यांनी welcome केलं. मला असं वाटतं की बा तुम्ही मला LKG पेक्षाही लहान समजून मला इथं प्रवेश द्यावा, कारण तुमच्यासारखे टी शर्ट घालून यायला आणि तुमच्यासारखे असे मस्त छान छान असे ते आहे ना झिट्टू वगैरे वगैरे किंवा जे काय असेल ते असं करायला जर मिळालं तर मला पुन्हा आनंद होईल. म्हणून मी देवाकडे पुन्हा एकदा प्रयत्न करेल, प्रार्थना करेल की लहानपण देगा देवा, मला पुन्हा एकदा लहान होऊ दे आणि तुमच्यासारख्या छानशा शाळेत येऊन पुन्हा अशीच कविता सादर करण्याची संधी मिळो, एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्ही सगळेजण ग्रेट माणसं आहात. ही शाळा ग्रेट आहे, इथले शिक्षक ग्रेट आहेत आणि इथले संस्थाचालक सगळेच ग्रेट आहात. तुम्हाला सगळ्यांना मोठा माणूस होण्यासाठी, काय होण्यासाठी, मोठा माणूस होण्यासाठी माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला इथं बोलवलं, माझा आदर सत्कार केला. मी खूप गोष्टी सांगतो, मला हजारो गोष्टी येतात. कोणाकोणाला गोष्टी आवडतात?
हा, वा वा, ग्रेट. आणि तुम्ही मी एकाच जातीचे माणसं आहोत. तुम्हालाही गोष्टी आवडतात आणि मलाही गोष्टी आवडतात. मी कुठेही गेलो तरी गोष्टीच सांगतो, वर्गात सुद्धा गोष्टीच सांगतो, कुठेही गेलो तरी गोष्टी सांगतो. खूप गोष्टी सांगण्यासाठी पुन्हा जर कधी योग आला तर नक्कीच येईल, एवढाच मी तुम्हाला शब्द देतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढच्या स्पर्धेसाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अभिनव परिवाराचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. पण तुमच्या एवढ्या लहान विद्यार्थ्याला आम्ही ऍडमिशन देऊ शकत नाही सर, कारण काय तुम्हाला बरंच काही येत नाही अजून. <laughs> आदरणीय सर आपल्यासोबत एवढे समर्पक वृत्तीने बोलले, ज्यांनी तुमच्यासारखं आमच्यासारखं लहान होऊन बोलले आणि विशेष म्हणजे सगळे मुलं तुमचं बोलणं ऐकत होते, कारण बाहेरचे बरेचसे आम्ही निमंत्रित बोलत असतो, मुलांना ते काही कळत नाही, त्यांची भाषा डोक्याच्या वरून जाते. परंतु प्राध्यापक Sharad Sadaphule सर अगदी मुलांमध्ये होऊन बोलले, मुलांसारखं वातावरणात ते मुलांना रमवून गेले. त्याबद्दल मी शाळेच्या वतीने त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि असा पुन्हा जर योग आला तर नक्कीच ही जबाबदारी माझ्यावर होती. आता पुढच्या जर आली तर मी मुद्दाम वेळ घेऊन तिथे येईल आणि मॅडमला सांगेन की आता यावेळेस सरांना हसायला लावा. हसले नाहीत ते अजून, हसल्यावर आमची शाळा बुडवू.
कारण मला येताना सरांनी सांगितलं होतं की जास्त हसू नका, आमची शाळा पडेल, त्याच्यामुळे मी तुमच्या शाळेसाठी हसलो नाही.
सरांचं मनापासून आभार मानतो आणि हिंदी पोएम रेसिटेशनचा कार्यक्रम संपला असं जाहीर करून मी त्यापूर्वी CCAच्या मॅडमला विनंती करतो, काळे मॅडमला, की त्यांनी बक्षीस नंबर घोषित करावा.